नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारची सर्व धोरणं गरिबांच्या कल्याणासाठीच असल्याचं पंतप्रधानांचं ठाम प्रतिपादन. केंद्र सरकार शेतकरी आणि आदिवासी विरोधी असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. नसीम झैदी यांनी स्वीकारला मुख्य निवडणूक आयुक्त पदाचा कार्यभार. आणि संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं प्रतीक्षेत. नमस्कार, नंतर सविस्तर वृत्त. केंद्र सरकार गरिबांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत भाजपा खासदारांच्या एकदिवसीय कार्यशाळेत बोलताना केलं. नवं भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याचा विरोधी पक्षांचा दावा चुकीचा आहे. केंद्र सरकार गरिबांच्या विरोधातलं असून उद्योजकांच्या बाजूने झुकणार आहे हा विरोधकांचा अपप्रचार आहे. सरकारची सगळी धोरणं गरीब नागरिकांना समर्पित केली आहेत. गरिबांचं जीवनमान उंचावावं या दृष्टीनं त्यांना शिक्षण, रुग्णालय, शौचालय अशा मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यावर सरकारचा कटाक्ष आहे असं मोदी यावेळी म्हणाले. देशातल्या प्रत्येक सरकारनं अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याचे प्रयत्न केले, मात्र नुकत्याच झालेल्या परदेश दौऱ्यात अणुऊर्जा करार तसंच राफेल विमानांबाबतचा करार होऊ शकला, याबद्दल आपल्याला अभिमान वाटतो असंही ते म्हणाले. येमेनमधून हजारो भारतीय नागरिकांची सुटका करून त्यांना सुखरूप मायदेशी आणण्याची मोहीम राबवल्याबद्दल केंद्रीय मंत्री व्ही.के. सिंग यांचं मोदी यांनी कौतुक केलं. देशाचा विकास घडवून आणण्यासाठी अल्पसंख्याक समुदायानं अधिकाधिक शिक्षण घेतलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. मुलींना शिक्षण मिळावं यासाठी बेटी बचाओ ही योजना सरकारनं आखली आहे. या मोहिमेतून अल्पसंख्याक गटाच्या मुलींनाही लाभ होणार आहे. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होईतो देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं घर मिळावं असं आपलं स्वप्न असल्याचं पंतप्रधान म्हणाले. नव्या भूसंपादन विधेयकाविरोधात आज नवी दिल्लीत काँग्रेस पक्षानं किसान रॅलीचं आयोजन केलं होतं. रामलीला मैदानावर झालेल्या या रॅलीत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग तसंच इतर नेत्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या 2013च्या भूसंपादन कायद्याला भाजपनं पाठिंबा जाहीर केला होता, पण आता त्यांनी आपल्या भूमिकेत विनाकारण बदल केला असा आरोप सोनिया गांधी यांनी केला. नवीन विधेयकामध्ये विनावापराची जमीन परत करण्याची तरतूद नाही याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं त्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं जाहीर केलेली नुकसान भरपाई पुरेशी नसल्याचं सोनिया गांधी म्हणाल्या.
नरेंद्र मोदी यांचं सरकार शेतकरी विरोधी तसंच आदिवासी विरोधी असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी यावेळी बोलताना केला. देशातल्या शेतकऱ्यांना निराधार असल्याची भीती वाटतेय, सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे अशी भावना होते आहे असं त्यांनी सांगितलं. यापूर्वीच्या काँग्रेस प्रणित सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले होते याची त्यांनी आठवण करून दिली. शेतकऱ्यांना हितकारक नसलेल्या भूसंपादन विधेयकाविरोधात काँग्रेस लढा देत राहील असं माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी यावेळी सांगितलं. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणारच असा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वृत्तसंस्थेशी बोलताना व्यक्त केला. जैतापूर प्रकल्प आता अशा वळणावर येऊन ठेपलाय की जिथून माघार घेणं शक्य नाही, राष्ट्रीय संपत्ती वाया घालवणं योग्य नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. शिवसेनेचा या प्रकल्पाला विरोध असला तरी देशाला अणुऊर्जेची नितांत गरज आहे असं भाजपचं मत आहे. पंतप्रधान मोदी संपूर्ण देशाच्या हिताचा विचार करूनच निर्णय घेत आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. मोदी यांच्या नुकत्याच झालेल्या परदेश दौऱ्यात पॅरिसमध्ये जैतापूर संबंधीच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आहेत असंही ते म्हणाले. मुंबईतल्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर वांद्र्याजवळच्या खेरवाडी उड्डाणपुलाच्या मार्गिकेचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जागतिक स्तरावरचं वित्तीय केंद्र बनण्याची क्षमता मुंबई शहरात असून ते प्रत्यक्षात साकारण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. देशाची अर्थव्यवस्था निश्चितच प्रगतीपथावर असून व्यापक आर्थिक सुधारणांच्या जोरावर लवकरच 8% आर्थिक विकास दर गाठण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केलं. जेटली सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. वॉशिंग्टन इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय आर्थिक समितीच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. 2014-15 या आर्थिक वर्षात एप्रिल ते डिसेंबरपर्यंतच्या कालावधीत भारतीय अर्थव्यवस्थेनं 7.4% इतका विकास दर गाठला असून त्या आधीच्या वर्षात तो 7% इतका होता असं जेटली म्हणाले. केंद्र सरकारनं राबवलेल्या आर्थिक धोरणांमुळे गुंतवणुकीला अनुकूल वातावरण तयार झाल्याचंही जेटली यांनी सांगितलं. सामान्य जनांच्या जीवनावर थेट परिणाम करणारा चलन फुगवट्याचा दर नियंत्रणात आणण्यातही आपल्या सरकारला यश आलं आहे असा दावा त्यांनी केला. नसीम झैदी यांनी आज मुख्य निवडणूक आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला. HS Brahma हे काल या पदावरून निवृत्त झाले. निवडणूक आयोग ही एक गौरवशाली संस्था आहे. देशात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका घेणं हे आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. अशा आयोगाची जबाबदारी सांभाळण्याचं काम आव्हानात्मक असल्याचंही झैदी म्हणाले. सर्व मतदारांना छायाचित्र ओळखपत्र देण्याकडे आपलं लक्ष पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. समाजवाद रुजवण्यासाठीचा लढा यापुढेही चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे नवनियुक्त सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी व्यक्त केला. विशाखापट्टणम इथं संपन्न झालेल्या पक्षाच्या राष्ट्रीय संमेलनात ते आज बोलत होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांची आज पक्षाच्या सरचिटणीसपदी एकमतानं निवड झाली. मावळते सरचिटणीस प्रकाश करात यांनी या पदासाठी येचुरी यांचं नाव सुचवलं आणि S. Ramachandran Pillai यांनी त्यांना अनुमोदन दिलं.
केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारच्या काही योजनांना आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या जातीयवादी धोरणांना विरोध करणं हे आपल्या पुढलं प्रथम कर्तव्य असेल असं येचुरी म्हणाले. या परिषदेत पक्षाच्या केंद्रीय समितीच्या आणि पॉलिट ब्युरोच्या सदस्यांचीही निवड करण्यात आली. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र उद्यापासून सुरू होत आहे. लोकसभेचं कामकाज उद्यापासून होणार असलं तरी राज्यसभेचं कामकाज मात्र येत्या 23 तारखेपासून सुरू होणार आहे. या सत्रामध्ये भूसंपादन विधेयक मार्गी लावायचा सरकारचा प्रयत्न राहील, तर या विधेयकाला विरोध करण्याचा निर्धार विरोधी पक्षांनी व्यक्त केला आहे. या व्यतिरिक्त अचल संपत्ती नियमन आणि विकास विधेयक, वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच अघोषित विदेशी मालमत्ता अशी महत्त्वाची विधेयकं या सत्रात मांडली जाण्याची शक्यता आहे. लोकप्रशासनात उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल अमरावतीचे जिल्हाधिकारी किरण गित्ते यांची पंतप्रधान पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. गित्ते हे पश्चिम त्रिपुराची राजधानी आगरतळा इथं असताना त्यांनी राबवलेल्या आर्थिक समावेशन प्रकल्पासाठी ही निवड करण्यात आली आहे. सुमारे 17 लाख लोकसंख्या असलेल्या आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये सर्व गावातल्या सर्व कुटुंबांना बँकिंग सेवा प्रदान करून केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ त्यांनी थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पाऊल उचललं. 1 लाख रुपये रोख, पदक आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप असून येत्या 21 एप्रिलला दिल्लीत या पुरस्काराचं वितरण होणार आहे. माहितीचं आदान-प्रदान लवकरात लवकर व्हावं यासाठीच इंटरनेट हे तंत्रज्ञान. काळानुसार मोबाईल, टॅब, संगणक यामधून इंटरनेटचा वापर केला जाऊ लागला. दैनंदिन जीवनात इंटरनेट वापराविषयी प्रत्येकानं सजग होणं आवश्यक आहे. सध्या चर्चेत असलेल्या नेट न्यूट्रॅलिटी अर्थात नेट समानता या संकल्पनेबद्दल अधिक जाणून घेणं हे देखील गरजेचं आहे.
मोबाईल सेवेनं मानवी जीवनात संपर्काचं महत्त्व प्रचंड वाढवून ठेवलं. मोबाईल हे केवळ संदेशवहनाचं, संपर्काचं साधन राहिलं नाही. जग बोटांच्या टोकावर आणणारी जादूची कांडीच ठरली. मोठमोठ्या दूरसंचार कंपन्या भरपूर पैसे ओतून या क्षेत्रात उतरल्या. त्यांनी सरकारकडून ध्वनिलहरींच्या वापराचे परवाने खरेदी केले, पायाभूत सुविधा उभ्या केल्या आणि ग्राहकांना उत्तमोत्तम सेवा देण्याची स्पर्धा लागली. पुढे या दूरसंचार कंपन्या इंटरनेट सेवा देऊ लागल्या आणि त्यांना रग्गड नफा मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे दूरसंचार कंपन्यांच्या नफ्यावर मात्र विपरीत परिणाम होऊ लागला. तोटा दिवसेंदिवस वाढत चाललाय. दूरसंचार कंपन्यांनी यावर तोडगा म्हणून व्हॉट्सॲप, स्काईप यासारख्या कंपन्यांना सेवा पुरवायच्या नाहीत किंवा त्यांचा वापर करणाऱ्यांकडून अधिक दर वसूल करायचा असा पवित्रा घेतलाय. याचा थेट परिणाम इंटरनेट वापरणाऱ्या प्रत्येक समाजघटकांवर होणार आहे. गरीब ग्राहकांना त्याचा मोठा फटका बसणार आहे. त्यातूनच नेट न्यूट्रॅलिटी अर्थात नेट समानतेच्या लढाईची चर्चा सुरू झाली आहे.
नेट न्यूट्रॅलिटी अर्थात नेट समानता या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान आणि संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत.
सर, 9:30च्या बातमीमध्ये आपलं स्वागत. मुळामध्ये ही नेट न्यूट्रॅलिटी हा शब्द बऱ्याच लोकांपासून दूरचा शब्द वाटतोय. या संकल्पनेबद्दल आणि तिची जी मार्गदर्शक तत्व आहेत त्याबद्दल सुरुवातीला.
आजकाल सगळीकडे नेट न्यूट्रॅलिटीच्या विषयी चर्चा चालू आहे, सगळ्या वर्तमानपत्रात, TV चॅनल्सवरती जो तो त्याच्याविषयी बोलतोय. पण मला वाटतं त्याच्या मागची जी काही कल्पना आहे ती समजावून घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. म्हणजे मग आपल्याला त्याच्याविषयी भूमिका घेणं हे योग्य होईल. कुठली युटिलिटी आपण घेतली, म्हणजे वीज घ्या, पाणी घ्या किंवा कुठली युटिलिटी जर का घेतली तर ती न्यूट्रल असते. म्हणजे उदाहरणार्थ पाणी समजा एखाद्याच्या घरात आपण जेव्हा घेतो तर पाण्यासाठी आपण रेट देत असतो. पण समजा पाण्याच्या कंपनीने सांगितलं की मी तुम्हाला पाणी पुरवीन, पण ते पाणी तुम्ही अमुक अमुक फिल्टरसाठी, म्हणजे ॲक्वागार्ड किंवा अशा एका पर्टिक्युलर कंपनीसाठी जर का तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला अमुक अमुक रेट लावू, दुसऱ्या कंपनीकरता वापरत असाल तर रेट वेगळा लावू किंवा फुकटात देऊ, असं समजा पाण्याच्या कंपनीने सांगितलं तर काय होईल, तर ते युटिलिटी न्यूट्रॅलिटी ही नष्ट होईल. किंवा विजेच्या बाबतीत समजा विजेच्या कंपनीने सांगितलं की त्या विजेच्या आम्ही वीज देऊ, पण विजेवर चालणारं AC, TV, refrigerator हे सगळे एका कंपनीचे असतील तर आम्ही विजेचा दर वेगळा लावू ते चालवण्याकरता, आणि दुसऱ्या कंपनीचं असेल तर वेगळा लावू.
कमी ठेवू. हां,
तर ही त्या युटिलिटीची न्यूट्रॅलिटी जाईल. आणि कुठली युटिलिटी अशा तऱ्हेने चालत नसते. <clears throat> जेव्हा इंटरनेट निर्माण झालं तेव्हा ते निर्माण करणाऱ्या सगळ्या मुख्य ज्यांनी त्यात भाग घेतला होता त्या सगळ्या शास्त्रज्ञांनी किंवा संगणक तज्ज्ञांनी ह्याच्यावर भर दिला होता. त्यांची कोटेशन्स येतात की ही नेट न्यूट्रॅलिटी म्हणजे हा इंटरनेट हा पूर्ण फ्री असावा. इंटरनेटवरती अनेक वेबसाईट्स असतील, त्या सगळ्या वेबसाईट्स आणि इंटरनेटवरचा डेटा म्हणजे त्याच्यावरची माहिती ही कोणीही केव्हाही कुठनंही ॲक्सेस करू शकला पाहिजे. तुम्हाला जो चार्ज पडेल तो इंटरनेट तुमच्यापर्यंत येण्याकरता जो चार्ज पडेल, <clears throat> म्हणजे इंटरनेट युजर प्रत्यक्ष वेब जे एक जाळं म्हणजे जो ढग म्हणू आपण त्याला, आणि आपण त्या ढगापर्यंत पोहोचण्याकरता जे काही केबल ऑपरेटर असेल किंवा टेलिकॉम कंपन्या असतील, हे माध्यम झालं. या माध्यमांनी आपल्याला त्या इंटरनेटचा ॲक्सेस, त्यातल्या सगळ्या वेबसाईटचा किंवा त्याच्यावरचा डेटाचा हा ॲक्सेस देण्याकरता जे काही चार्ज, कारण त्यांना नेटवर्क तयार करण्याकरता जे काही पैसे लागतात ते त्यांनी वसूल करावे. पण ते वसूल करताना एखाद्या वेबसाईटला प्राधान्य देणं, एखादी वेबसाईट ब्लॉक करणं किंवा त्याच्यावर चार्ज जास्त लावणं म्हणजे नेट न्यूट्रॅलिटी घालवणं असं आहे. नेट जसं मगाशी युटिलिटीचं उदाहरण दिलं तसंच इंटरनेट हा सगळ्यांना खुला असला पाहिजे. एकदा ते चार्जेस तुम्ही भरले की त्यानंतर तुम्ही कुठलीही वेबसाईट तितक्याच त्याच एफिशियंटली ॲक्सेस करू शकला पाहिजे. याला नेट न्यूट्रॅलिटी म्हणतात. आत्तापर्यंत हे सगळं चालू होतं,
म्हणजे आता आपण भारतामध्ये नेट न्यूट्रॅलिटी अर्थात नेट समानता वापरतोय.
आत्ता वापरतोय, पण ती वापरू नये असा सगळा एक डाव रचला गेला माझ्या मते.
हां,
मग त्याचं काय झालं, आता एक उदाहरण द्यायचं झालं की आता व्हॉट्सअप जे वापरतात तर व्हॉट्सअप वापरताना आपण एकमेकांना संदेश पाठवू शकतो, त्याला काही चार्ज पडत नाही.
वेगळा चार्ज पडत नाही.
मग या कंपन्यांना वाटायला लागलं की हे SMSचं माझ्या चार्जेसचं काय होणार, म्हणजे माझा रेव्हेन्यू सगळा जायला लागला, SMS बंदच पडायला लागलं.
हो, SMS बंदच पडायला लागले.
असे सगळे प्रॉब्लेम निर्माण झाले. आणि मग त्याच्यातनं त्याला अनेक इतरही कारणं आहेत. आणि त्यानंतर मग काय झालं की अनेक जे वेबसाईट्स आहेत त्या वेबसाईट्सनी सुद्धा या टेलिकॉम कंपन्या ज्या आहेत, एअरटेल असतील, इतर अनेक आहेत, त्यांच्याबरोबर संधान साधून त्यांच्यावर दबाव आणण्याला सुरुवात केली. की उदाहरण द्यायचं झालं समजा की मी आज समजा मी तिकीट बुक करतोय विमानाचं, ट्रेनचं, आणि ट्रॅव्हलच्या अनेक कंपन्या आहेत आणि त्या अनेक वेबसाईट्स आहेत, त्या वेबसाईट्सवर मी बुक करू शकतो. समजा त्यातल्या एका वेबसाईटनी <clears throat> त्या मधल्या जे मीडियम मला जे आणतंय हे सगळं डेटा आणि जे मला वेबसाईट ॲक्सेस करू देत आहे त्यांना सांगितलं की माझी वेबसाईट समजा कोणी ॲक्सेस करत असेल तर तुम्ही जरा भरभर करू द्या, जरा जास्त लवकर करू द्या किंवा त्याला चार्ज करू नका. पण दुसऱ्या माझे कॉम्पिटिशन जे ते जर का करत असतील तर त्याला तुम्ही जास्त रेट लावा किंवा त्याला आणखीन स्लो करा. म्हणजे मग काय होईल की सगळे युजर्स म्हणतील का अरे ही वेबसाईट जास्त चांगली आहे आणि त्यामुळे आपण त्याच्याकडे जाऊ, आणि त्यामुळे कॉम्पिटिशन सगळी नष्ट होईल.
एका बाजूला आपण म्हणतोय की जग हे स्पर्धेत, वाढत्या स्पर्धेतून गुणवत्ता मिळावी लोकांना यासाठी प्रयत्न करते, आणि दुसऱ्या बाजूला हे काहीतरी विरोधातलं आहे त्याच्या सगळ्या.
बरोबर बरोबर. म्हणजे ॲडम स्मिथने जेव्हा संबंध कॅपिटलिझमचा जो काही बेसिस होता त्या बेसिसमध्ये म्हणजे थिअरेटिकली इकॉनॉमिक्समध्ये इन्फिनिट स्पर्धा आणि इन्फिनिट स्पर्धेमध्ये क्वालिटी म्हणजे संबंध मालाचा दर्जा हा वाढेल आणि त्याची किंमत कमी होईल हे त्याला अध्यारोप होतं. आता नंतर मोनोपोलीज फॉर्म झाल्या आणि मोठ्या कंपन्या फॉर्म झाल्या, हा अगदी वेगळा मुद्दा. पण इथे काय होईल की बड्या कंपन्या टेलिकॉम कंपन्यांवरती दबाव टाकून म्हणू शकतील की मला तुम्ही प्राधान्य द्या आणि त्यामुळे फ्रीडम नष्ट होईल. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की इंटरनेट म्हणजे एक मोकळा श्वास आहे हो लोकांचा, की मी काही मुक्तपणे संचार करू शकतो, मुक्तपणे मी कुठलीही वेबसाईट ॲक्सेस करू शकतो, मुक्तपणे कुठलाही डेटा मी ॲक्सेस करू शकतो आणि मुक्तपणे मी खरेदी विक्री करू शकतो. हा जो प्रकार आहे त्यात तुम्ही एकाला प्राधान्य आणि दुसऱ्याला नाही, ह्याचं मग आणखीन पुढचं रूपांतर एखादा ब्लॉकच करू शकाल तुम्ही. म्हणजे एखाद्याला वेबसाईट तुम्ही बघूच शकणार, म्हणजे स्वातंत्र्यावरती जे ही गरज आहे.
तुम्ही अनेक पुस्तकांचे लेखक आहात आणि तुमची पुस्तकं ही सामान्य माणसाला कळतील अशी, तंत्रज्ञान सुद्धा सोप्या भाषेत आणणं ही तुमची खासियत आहे. हा मुद्दा नेट न्यूट्रॅलिटी नसेल तर काय होईल, सोप्या शब्दात आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
म्हणजे आता नेट न्यूट्रॅलिटी जर का नसेल तर उदाहरणार्थ म्हणजे मी काय काय होऊ शकेल की उदाहरणार्थ तुम्हाला समजा असं झालं तर काय होईल, एक उदाहरण म्हणून सांगतोय.
हां हां
समजा फेसबुक वापरणाऱ्यांना दर महिन्याला 50 रुपये चार्ज केले,
म्हणजे नेट पॅकचे पैसे मी एकदा भरलेत ते भरलेच आहेत.
ते भरलेच आहेत. पण तरी फेसबुक समजा असं चित्र मी उभं करतो की समजा असं झालं की जे फेसबुक वापरतील त्यांना 50 रुपये आणि जे यूट्यूब वापरतील त्यांना दर महिन्याला 200 रुपये, समजा असं हे केलं. नंतर फ्लिपकार्ट वगैरे मंडळींना जे आता शॉपिंगची हे आहेत की त्या ह्या ज्या साईट्स आहेत त्या मी फुकटात दिल्या, पण ॲमेझॉनला मी काहीतरी चार्ज केले समजा महिन्याला 50 रुपये. म्हणजे मी आज पुस्तक जे विकत घेऊ शकतो ते फ्लिपकार्टवरही विकत घेऊ शकतो, ॲमेझॉनवरती विकत घेऊ शकतो, आणि फक्तच पुस्तक नाही इतर अनेक वस्तू. पण जर का फ्लिपकार्ट मी फुकट दिलं आणि ॲमेझॉनला चार्ज करायला लागलो तर सगळे लोक म्हणते चला आपण फ्लिपकार्टकडे जाऊ. म्हणजे काय होईल थोडक्यात, म्हणजे मुक्त स्पर्धेला हा विरोध आहे. आणि डेमोक्रेटिकली म्हणजे सबंध इंटरनेट हा खरं म्हणजे लोकांच्या लोकशाहीवर आणि मुक्ततेवरती आधारित आहे, त्याला त्याच्यावरती घाल आहे, कॉम्पिटिशनवरती घाल आहे, आणि त्यामुळे बड्या कंपन्या त्याच्यावर कब्जा करू शकतात एका तऱ्हेने. आणि किंवा उदाहरणार्थ स्कायपेला फ्री केलं, व्हॉट्सॲपवरती तुम्ही समजा चार्जेस लावतो, कारण माझा SMS revenue चाललेला आहे त्यामुळे व्हॉट्सॲप जर का वापरला तर त्याला चार्जेस देईल. असं तुम्ही वेडेवाकडे समजा वेगवेगळ्या वेबसाईट त्यांच्या दबावाप्रमाणे जर का तुम्ही चार्जेस लावलेत किंवा काढून टाकलेत तर चित्र कसं होईल बघा तुम्ही. तर हे जे चित्र आहे हे चित्र वाईट आहे.
ही असमानता आहे,
ही आणि नुसतीच असमानता नाही, ह्याच्यातनं कॉम्पिटिशनला धोका आहे, डेमोक्रेसीला धोका आहे, स्वातंत्र्याला धोका आहे, आणि एकंदरीतच इंटरनेट हे जे एक मुक्ततेचं एक प्रतीक आहे ते सगळं नष्ट होते.
धोका. जर ह्या इंटरनेटच्या तत्वाच्या पायाला जर सुरुंग लावण्याचं काम होत असेल तर ट्रायची भूमिका काय याच्यामध्ये?
हा नाही, ट्राय काय माहिती का, ट्रायची भूमिका सध्या वेट अँड वॉच अशी भूमिका आहे. म्हणजे अमेरिकेत सुद्धा काय झालं की अमेरिकेत सुद्धा जी रेग्युलेटिंग बॉडी होती त्यांनी सुद्धा अशा तऱ्हेचं एक आणायला सुरुवात केली होती. कारण काय असतं की या सगळ्या मधल्या टेलिकॉम कंपन्या ज्या असतात त्या कंपन्यांना अशा तऱ्हेचं दबाव, मोठ्या कंपन्या, बड्या कंपन्या दबाव आणून त्यांच्या बाजूने नियम केले म्हणजे त्यांना हवंच असतं. पण लोकांनी त्याला एवढा जबरदस्त विरोध केला तेव्हा रेग्युलेटिंग ज्या बॉडीज आहेत अमेरिकेतल्या त्यांना ते विड्रॉ करावं लागलं. आज नाही, आज म्हणजे अमेरिकेत एक सहज म्हणून सांगतो, आज अमेरिकेत नेट न्यूट्रॅलिटीच्या विरुद्ध वागणं हा कायदेशीर गुन्हा आहे.
ट्रायने काय? हां,
म्हणजे आज भारतामध्ये ट्राय आणि या ज्या टेलिकॉम कंपन्या आहेत त्या दबावाखाली ट्रायनी सुद्धा एक मला वाटतं ते चाकून बघतात की आपलं होतंय की नाही, आणि त्याला विरोधाचा सबंध गदारोळ सध्या जो चालू आहे सगळा सबंध मीडियामध्ये, इंटरनेटवरती.
म्हणजे हे चित्र बदलता येऊ शकतं सामान्य माणसाने जर मनावर घेतलं तर.
नाही, 24 तारखेपर्यंत आपण ईमेल्स आणि विरोध दर्शवायचा आहे, तो जर का विरोध प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला तर ट्रायला विचार करावाच लागेल.
पाठवायचेच आहेत.
आणि माझं तर असं स्पष्ट मत आहे की हे आपण त्याच्या विरुद्ध आपण आवाज
मी व्हॉट्सअपवर जोक आणि हे सगळे हे पाठवण्यापेक्षा एक मेसेज पाठवायला पाहिजे.
<laughs> नाही, जोक्स चांगले पाठवा आणि म्हणजे मजा करा, पण हा मेसेज जरूर पाठवा असं मला वाटतं.
हा मेसेज जरूर पाठवा.
आणि
या संदर्भात या अनुषंगानं तुम्ही आज स्टुडिओमध्ये आलात आणि थोडंसं वेगळ्या विषयाकडे तुम्हाला मला घेऊन जावं असं वाटतंय. तो एक मगाशी मी उल्लेख केला की तुम्ही लेखक आहात पुस्तकांचे आणि सामाजिक भान ठेवून तुमचं सगळं तंत्रज्ञानाचं लिखाण असेल तरी सामाजिक भान त्यात कधीच दडून राहत नाही. आज सोशल मीडियाचा वापर खूप वाढतोय, त्यातून काही अपप्रकारही घडतात. वर्तमानपत्रामध्ये एक दिवस असा नसतो की सोशल मीडियावर एखादे अपप्रकारची बातमी आली नाही. तर हे चांगल्या वाईट परिणामांबद्दलकडे तुम्ही कसं बघताय?
म्हणजे काय की खरं म्हणजे सोशल मीडिया खरं ग्रेट प्रकार आहे असं मला वाटतं. म्हणजे सोशल मीडिया हा इतका फॅन्टॅस्टिक फिनॉमिनॉन आहे, म्हणजे माणसांना कनेक्ट होता येणं की पूर्वी कधी कनेक्ट झालं ज्याच्याबरोबर आपण होऊ शकलो नसतो. माझ्या बॅचची अनेक मुलं सगळी जी काही अमेरिकेत, काही इंग्लंडमध्ये, काही चेन्नईला, काही अशी एकत्र येऊ शकणं किंवा सोशल मुवमेंट म्हणजे अण्णा हजारांपासून अनेक मुवमेंट्स तयार होणं. तर मला असं वाटतं या सगळ्या किंवा मिडल ईस्टमध्ये जे काही झालं तर संबंध सोशल मीडियम किंवा फेसबुक किंवा या सगळ्यांचे अतिशय चांगले परिणाम आहेत. तर मला वाटतं तो चांगला एक हे आहे. फक्त त्याच्यापासून जपून राहायला पाहिजे 2-3 कारणांमुळे. एक कारण म्हणजे त्याला त्याचं ॲडिक्शन होतं कामा नये. आज ते ॲडिक्शन इतकं मोठं आहे, मी तो गंमत म्हणून सांगतो, खरं म्हणजे गंमत नाही ती, की सायकॉलॉजिकल डिसऑर्डर्स ज्या असतात त्या डिसऑर्डर्स एका DSM नावाच्या मॅन्युअलमध्ये त्या नोंदवलेल्या असतात. त्याच्यामध्ये FAD म्हणजे फेसबुक ॲडिक्शन डिसऑर्डर याची नोंद आता करावी की काय, आणि मला वाटतं झाली असेल. म्हणजे जसं ड्रग ॲडिक्शन असतं की ड्रगपासून माणसं 2 दिवस 3 दिवस तुम्ही ठेवले की माणसं कापायला लागतात, तसं समजा फेसबुकपासून दूर ठेवलं की माणसांना एकदम हायपर ॲक्टिव्ह होतात, त्यांना ॲडिक्शनपासून दूर गेल्यासारखं होतात. तर हा एक विकार आहे हे आता सायकोलॉजीमध्ये मान्य झालेलं आहे. त्याचे इतर म्हणजे कम्प्युटरवरती फार बसल्यामुळे होणार problem, orthopaedic problem, psychological problem, हा तर प्रकार वेगळाच आहे. पण मला तो सायकोलॉजिकल प्रॉब्लेम आहे की तुम्हाला कनेक्टेड व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये झाल्यासारखं वाटतं, पण तुम्ही ॲक्च्युअली लोकांचा संवाद थांबलेला आहे लोकांशी. तर हे जे डिस्कनेक्ट आहे हे डिस्कनेक्ट थांबायला पाहिजे, हा एक त्यातला सगळ्यात. दुसरा क्राईमचा जो मुद्दा आहे की सोशल मीडियावरती किंवा कुठल्याही ठिकाणी आज एस्पेशली मुली आपला सगळं किंवा कोणी म्हणजे आपले आपले पर्सनल डिटेल्स जेव्हा आपण देतो तेव्हा खूप जपून दिले पाहिजे. बँकेचे डिटेल्स असतील किंवा कुठलेही डिटेल्स, किंवा फेसबुकवरनं आपलं लग्न ठरतात, मग मुलं फसवतात किंवा कोणी फसवतं म्हणजे, पण त्यामध्ये एकंदर जपून राहणं त्यातले आपले पर्सनल डिटेल्स घेणं आणि त्याचा वापर करून फिनान्शियली सुद्धा फ्रॉड्स होणं हे खूप प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपासून आपण जपून राहायला पाहिजे. पण एकंदरीत हे मीडियम फार उत्कृष्ट आहे असं मला
नेट न्यूट्रलिटीच्या निमित्तानं तुम्ही आलात, पण जाता जाता खूप छान संदेश आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. सोशल मीडिया जर नीट वापरला तर तो सोशल नाही तर तो <laughs> Anti social आहे.
वाटतं. Anti social.
हा संदेश घेऊन आपण इथे मुलाखतीत थांबू. गोडबोलेजी, आपण या मुलाखतीसाठी उपलब्ध झालात त्याबद्दल सह्याद्री परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद आपले. वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यातलं सुनियोजित शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जोर आता शिगेला पोहोचलाय. त्याचा आढावा घेणारा हा वृत्तांत.
111 प्रभागात विभागल्या गेलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या येत्या 22 एप्रिल रोजी होणाऱ्या निवडणुकीत प्रस्थापित राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह 568 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. महापालिकेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह यावेळी प्रथमच शिवसेना, भाजपा, रिपब्लिकन पक्ष महायुती एकवटून निवडणूक रिंगणात उतरली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि अपक्ष उमेदवारही सत्तेचा सोपान चढण्यासाठी लढतीत उतरले आहेत. जवळजवळ सर्वच राजकीय पक्षातील दिग्गजांच्या कुटुंबातील 2-2, 3-3 नातेवाईक वेगवेगळ्या प्रभागातून अथवा एकाच प्रभागात निवडणूक मैदानात उतरल्यानं ही निवडणूक नव्या संस्थानिकांचा राजकीय खुंटाच अधिक मजबूत करणारा ठरणार असंच एकंदरीत चित्र आहे. महिलांसाठी 50% जागा आरक्षित असल्यानं अनेक प्रभागात महिला उमेदवारांची प्रचंड गर्दी यावेळी दिसून येत आहे. त्यात प्रस्थापित दिग्गज नेत्यांच्या कुटुंबियांचा समावेश अग्रस्थानी आहे. अनेक नागरी समस्यांनी सध्या नवी मुंबईतील परिसर वेढला आहे. शहराचा चेहरामोहरा स्वच्छ सुंदर बनवण्यासाठी आणि नागरी समस्या सोडविण्यासाठी दूरदर्शी आणि कर्तव्यदक्ष प्रतिनिधींची पालिकेत गरज असून जनताच तो काय निर्णय घेईल.
नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांना बंदुकीनं उत्तर देणाऱ्या पोलिसांनी आता पोस्टरच्या माध्यमातून नक्षलवाद्यांशी दोन हात करायला सुरुवात केली आहे. सध्या होत असलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत नक्षलवाद्यांनी पत्रक आणि पोस्टर्सच्या माध्यमातून नागरिकांना निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे इथल्या दुर्गम गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नक्षलवाद्यांची ही रणनीती लक्षात घेऊन गडचिरोली पोलीसही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी हजारो पोस्टर्स आणि पत्रकं गावागावात वाटून ग्रामपंचायत निवडणुकीत सहभागी होण्याचं आवाहन करतायत. या पोस्टर्स आणि पत्रकांच्या माध्यमातून ग्रामसभेचं, लोकशाहीचं तसंच मतदानाचं महत्त्व ते नागरिकांना पटवून देत आहेत.
जनतेमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि आम्ही पाठीमागला अनुभव जो आहे लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनचा, या पोस्टर्सचा उपयोग झाला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं होतं. त्याची पुनरावृत्ती नक्कीच पंचायत इलेक्शन होईल याचा विश्वास आम्हाला वाटतो.
स्वातंत्र्य सैनिकांच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेत बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. बोगस कागदपत्र सादर करून स्वातंत्र्य सैनिकांसाठीचं निवृत्तीवेतन मागणाऱ्यांची काही प्रकरणं नुकतीच उघडकीला आली आहेत. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतलाय. त्यासंबंधीचा नवीन शासन निर्णय राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं जारी केला आहे. गोवा मुक्ती संग्राम आणि हैदराबाद मुक्ती लढ्यात सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांनी तशी तपशीलवार माहिती पुराव्यानिशी देणं आता बंधनकारक आहे. सुधारित प्रक्रियेनुसार स्वातंत्र्य सैनिकांची वैधता सिद्ध करणारी कागदपत्र जिल्हाधिकाऱ्यांमार्फत जिल्हा समितीकडे सादर केली जातील. कागदपत्रांची छाननी केल्यानंतर जिल्हा समिती यासंबंधीची शिफारस करेल. मात्र कोणताही अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या उच्चस्तरीय समितीला राहणार आहे. अकोला शहरातला वाढता व्याप बघता पोलिसांवर वाढत असलेला ताण कमी करण्याच्या उद्देशानं अकोल्यात पोलीस आयुक्तालयाची निर्मिती करण्यात येत आहे, अशी माहिती गृहराज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी दिली. राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती सांभाळताना 100 दिवसांचा कालावधी पूर्ण केल्याच्या निमित्तानं अकोल्यात आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. अकोल्यासह प्रत्येक जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका उभारण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. फळांचा राजा आंबा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता यावा आणि ग्राहकांना नैसर्गिकरित्या पिकवलेला निर्यातक्षम आंबा रास्त दरात उपलब्ध व्हावा या उद्देशानं कोकण पर्यटन विकास संस्थेतर्फे नाशिकमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कोकणातल्या राजापूर, लांजा, रत्नागिरी, केळशी, पावस, गुहागर, मालगुंड, संगमेश्वरसह या परिसरातले आंबा उत्पादक मोठ्या संख्येनं या महोत्सवात सहभागी झालेत. या महोत्सवामध्ये आंब्यासह काजू, फणस, करवंद, जांभूळ, आवळा या रानमेव्यांपासून लज्जतदार पदार्थ तयार करणारे छोटे व्यावसायिक सुद्धा सामील झालेत. आंबा उत्पादकांकडून थेट ग्राहकांपर्यंत शेतमाल पोहोचत असल्यानं या महोत्सवाला नाशिककरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. हिंगोलीमध्ये आज परशुराम जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. जिल्ह्यातल्या पुरातन दत्त मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. भगवान परशुरामाचा जय जयकार करत निघालेली ही शोभायात्रा गायत्री भवनात पोहोचेपर्यंत नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले दिसले. हवामान. येत्या 36 तासात राज्यात मुख्यत्वे कोरडं हवामान राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35, किमान 24, नागपूर 43 आणि 23, पुणे 39 आणि 23, औरंगाबाद 39 आणि 24, नाशिक 40 आणि 21, कोल्हापूर 38, किमान उपलब्ध नाही. रत्नागिरी कमाल 33 आणि किमान 26, सोलापूर 41 आणि 24 आणि अमरावती कमाल 42, किमान 26 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. केंद्र सरकारची सर्व धोरणं गरिबांच्या कल्याणासाठीच असल्याचं पंतप्रधानांचं ठाम प्रतिपादन. केंद्र सरकार शेतकरी आणि आदिवासी विरोधी असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. नसीम झैदी यांनी स्वीकारला मुख्य निवडणूक आयुक्त पदाचा कार्यभार. आणि संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, अनेक महत्त्वपूर्ण विधेयकं प्रतीक्षेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.